येणाऱ्या विविध उत्सवात अक्कलकोट शहर डॉल्बीमुक्त करण्याचा शांतता कमिटीच्या बैठकीत संकल्प करण्यात आला आहे.
अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीत आगामी काळात होणारे श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद 2025च्या अनुषंगानं दिनांक 25 ऑगस्ट रोजी प्रियदर्शनी मंगल कार्यालय अक्कलकोट इथं शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शहरातील गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस पाटील, डीजे डॉल्बीधारक यांची शांतता मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये गणेशोत्सव व ईद ए मिलाद कालावधीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासह कोणतेही जातीय धार्मिक तणाव निर्माण होऊ नयेत यासाठी नो डीजे नो डॉल्बी ही संकल्पना राबवण्यात यावी आणि पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करावा याबाबतच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सर्व धार्मिक उत्सव तणावमुक्त आणि भक्तिमय वातावरणात पार पाडण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी कोणताही उत्सव हा साजरा करताना आबालवृद्ध, रुग्ण, महिला आणि भाविकांना होणारा त्रास टाळण्यासाठी डॉल्बीमुक्त उत्सव साजरा करणं ही काळाची गरज असल्याचं सांगितलं. या बैठकीत अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, अक्कलकोट तालुक्याचे तहसीलदार विनायक मगर, राजू अडम, उपअभियंता शैलेश जाधव, कार्यालयीन अधीक्षक नगरपालिका, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव, अमोल राजे भोसले, दिलीप सिद्धे, अविनाश मणिखांबे, चंद्रशेखर मणिखांबे, सुनील खवळे, नन्नू कोरबू, बाबा पाटील, संजय देशमुख, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ महादेव पाटील, इरफान दावांना, मिलन कल्याण शेट्टी, महादेव हिंडोळे, रत्नाकर गायकवाड, सद्दाम शेरीकर यांच्यासह शांतता कमिटी सदस्य, गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस पाटील आणि डॉल्बीधारक उपस्थित होते.